अरविंद किणीकर यांनी सामाजिक बांधिलकी जपत प्रार्थना फाउंडेशनला आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ ॲम्ब्युलन्स भेट दिली आहे.
मोरवंची येथील प्रार्थना फाउंडेशन या संस्थेला अरविंद किणीकर यांनी ॲम्ब्युलन्स भेट देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या पत्नी सुजाता किणीकर यांचं दोन वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या स्मरणार्थ ही ॲम्ब्युलन्स भेट देण्यात आली. या ॲम्ब्युलन्सचा उपयोग आश्रमातील वृद्ध आणि मुलांसाठी तर होणार आहेच, त्याचबरोबर मोरवंची, शिरापूर, रानमसले, बीबीदारफळ, लांबोटी, भांबेवाडी या पंचक्रोशीतील लोकांना याची मोफत अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या भागात आजही आरोग्यसेवा पोहोचू शकत नाही, जिथं लोक स्थलांतर करतात, ऊसतोड कामगार, झोपडपट्टी भागात तसंच रस्त्यावर पडलेल्या बेघर लोकांनाही या माध्यमातून मोफत आरोग्यसेवा पुरवली जाणार असल्याचं मत संस्थेच्या सचिव अनुप्रसाद मोहिते यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाला आश्लेषा देखणे आणि स्मिता किणीकर यांनी प्रार्थना फाउंडेशनच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संस्थेचे संचालक सोमनाथ लामगुंडे यांनी अरविंद किणीकर आणि उपस्थित सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी भालचंद्र किणीकर, सीमा किणीकर, आश्लेषा देखणे, शिरीष देखणे, सोमनाथ लामगुंडे, प्रसाद मोहिते, अनु मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि त्यांच्या कार्याविषयी माहीत झाल्यानंतर माझे वडील अरविंद किणीकर त्यांनी खूप त्यांच्या मनात होतं की यांच्या कार्यासाठी मदत करायची प्रसाद मोहितेंच्या प्रार्थना फाउंडेशनसाठी. आणि नुकतंच लोकसत्तामध्ये सर्व कार्येषु सर्वदा या सदरामध्ये प्रसाद मोहितेंच्या प्रार्थना फाउंडेशनची एक अशी गरज तिथून मांडली गेली की ॲम्ब्युलन्स त्यांना अत्यावश्यक आहे. आणि मग वडिलांची इच्छा होती की माझी आई दोन वर्षापूर्वी सुजाता किणीकर, तिचं निधन झालेलं आहे, तर तिच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण यांना ॲम्ब्युलन्स द्यायची, अशा प्रकारचं हे एक योजना आणि स्वप्न होतं, ते आज अशा प्रकारे पूर्ण झालेलं आहे.
जी काही आमची प्रार्थना फाउंडेशनची आणि तिथल्या सर्व लोकांची गरज, मला वाटतंय स सन्माननीय अरविंद किणीकर आणि सन्माननीय ताई सुजाताईंच्या वतीनं जे काही आपण मदत केलेली आहे ते खूपच चांगल्या कामासाठी आणि खूपच पुढं सर्व उपयोगासाठी येईल, एवढंच या ठिकाणी मला वाटतं विनंती करतो.